नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिम येथील सहजानंद चौकात भला मोठा होर्डिंग पडल्याने एका गाडीवर होर्डिंग पडल्यामुळे कारचे नुकसान, रस्त्यावर होर्डिंग पडल्याने वाहतूक कोंडी, दोन जखमी, त्यांच्यावर प्राथमिक उपचार चालू आहे. केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी केली पाहणी. दुर्घटनेत गाड्यांचं नुकसान झाले, घटनास्थळी पंचनामा सुरू आहे.
ठेकेदाराने होर्डिंग लावताना नियमाचे पालन केले नाही, ठेकेदारांवर कारवाई करण्यात येईल, गुन्हा दाखल करण्यात येईल, ठेकेदारांमार्फत नुकसानग्रस्तांना भरपाई दिली जाईल, अनधिकृत बेकायदेशीर होर्डिंगवर कारवाई करण्यात येईल, रेल्वेच्या हद्दीत असलेल्या होर्डिंग बाबत रेल्वेला नोटीस बजावणार, संबंधित केडीएमसी अधिकाऱ्यांना देखील कारणे दाखवत नोटीस बजावणार.
त्यामुळे खाली जे गाडी उभी होती त्याला नुकसान झाला. आम्ही स्पॉटवर येऊन पंचनामा केला. जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी योग्य पद्धतीने SOP follow केले नाहीये होर्डिंग वर बॅनर लावताना, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही योग्य कारवाई करतोय आणि जी नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर FIR सुद्धा करतो, कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजन्स यामध्ये केलेला प्रथम निदर्शनास येतोय. यासोबतच या परिसरामध्ये जे वेगवेगळ्या कंप्लेंट्स आहेत त्यांना पण एक आठवडाभरामध्ये जे होर्डिंगच्या बाबतीतली कंप्लेंट आहे ते निकाली काढण्याचे आदेशित करतो. ऍक्च्युली स्टेशन परिसरामध्ये काही रेल्वेची हद्दीमध्ये आणि काही आपल्या हद्दीमध्ये होर्डिंग्स लावले होते. आपल्याकडे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये कारवाई सुद्धा झाली होती आणि जे रेल्वेच्या हद्दीमध्ये होर्डिंग्स आहेत त्यासाठी आम्ही रेल्वेचे कर्मचारी जे आहेत त्यांना आदेशित केलेलं आहे ते काढण्यासाठी. आणि परत एकदा आज आम्ही स्ट्रिक्ट सूचना सगळ्यांना देतो जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना घडणार नाही. ते कारचा जो नुकसान झाला आहे ते आम्ही जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या मार्फत ताबडतोब जे पर्सन आहे त्यांना देण्यासाठी त्यांना निर्देशित करणार आहोत. जे जखमी झालेले आहे त्यांचे पण आम्ही आपल्या जो हॉस्पिटल आहे तिकडे ट्रीटमेंट करून घेणार आहोत. आजच आम्ही नोटीस बजावून म्हणजे हे कारवाई का आतापर्यंत केली गेली नाही याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना नोटीस बजावतो.
तर ह्या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.